आयोजकांना काय आव्हान करायला काय सूचना असतील आपली पुणे जिल्ह्यातील नाराणगावची यात्रा म्हणजे सगळ्यात मोठी यात्रा असते दहा दिवस चालणारी ही यात्रा त्याच्यामध्ये दहा दिवस वेगवेगळे प्रोग्राम असतात खूप लांब होणार असते नगरमधून इकडे खाली कल्याण करून बऱ्याच ठिकाणवरून इतक्या ठिकाणावर खुली असतात बऱ्याच ठिकाणवरून लोक येत असतात दररोज नाही म्हटलं तरी तीस चाळीस हजार लोक मरात नाराणगावमध्ये येत असतात पाळणे खेळणी बऱ्याचशा गोष्टींची फॅसिलिटी अवेलेबल आहेत दररोज वेगवेगळे तमाशे असतात कुस्त्यांचा मोठा असतो त्यामुळं नागरिकांना या ठिकाणी माझं आव्हान राहील की बऱ्याच ठिकाणी जे आता चोऱ्या भाऱ्या करणाऱ्या लोकांचे त्यामध्ये खूप हा पावतो मागच्या वर्षी आपण आपल्याकडं मनुष्यबळ कमी असताना देखील आपण खूप चांगला बंदोबस्ताचं नियोजन केलं होतं त्यामुळे कुठल्याही चोरीच्या घटना घडल्या नव्हत्या तरी देखील आपण या ठिकाणी आपल्या मोटरसायकल लावताना सी ज्या ठिकाणी सी स्टी त्या ठिकाणी पार्क कराव्यात दुसरी गोष्ट आपल्या मौल्यवान वस्तू किंवा शक्यतो महिलांसाठी आमची सूचना की आपण गळ्यामध्ये कुठले दागिने वगैरे शक्यतो परिणाम करू नये यात्रेमध्ये फिरायला येताना किंवा जरी काळजी घेता येईल आणि घरी जरी घरून तुम्ही येतात घरी जर कोणतरी एखादा माणूस तुम्ही घरामध्ये सुरक्षेसाठी ठेवा जर कोण ठेवलं नाही तर ते दागिने आपण लॉकरमध्ये ठेवा जेणेकरून चोरीच्या घटना वगैरे काही घडणार नाही चांगलं होतं तिथे आणि तुमच्या सहकार्याने नियोजन चांगलं केलं यावरती तुमचं गर्दीचं नियोजन आणि वाहतुकीचं नियोजन नियोजनासंदर्भात काय आहे या यावर्षी आपल्याला म्हणजे आपण मान्य पोलीस अधीक्षक सर यांना पत्रव्यवहार केलेला आहे आपल्याला यावर्षी थोडं मनुष्य जास्त बंदोबस्तासाठी मिळावं त्या अनुषंगाने आपण मंदिर मंदिरामध्ये जे देवीचे दागिने आहेत त्या त्या ठिकाणी आपण सशस्त्र गार्ड ठेवणार आहे त्या दोन ह्याच्यामध्ये स्पेलमध्ये की बाबा दिवसा वेगळं गाड आणि रात्री वेगळं गाड त्यानंतर आपण ठिकठिकाणी ग्रामपंचायतच्या मदतीने आपण टॉवर उभे केलेले आहेत त्या टॉवरती आमचे पोलीस स्टेशनचे लोक वरती बसून त्यांना टॉर्च असेल त्यांच्याकडे तुम्हाला बॅटरी असेल लाठी असेल सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे असणार आहेत आणि जेणेकरून ते वर्ण सगळे ऑब्झर्व करणार आहेत गोष्टी की इथं कोण कोण महिलांचे छेड करत आहे काही घरातलं काढायचा प्रयत्न करत आहे का किंवा कोण काय हा एखादा लहान मुलगा हरवला तर बाबा तो मुलगा त्या टॉवर वरती उभा राहून तो मुलगा लगेच बाबा अनाऊन्स केलं की हा मुलगा असं असं सापडलेला तर तो पाच मिनिटामध्ये एक दोन मिनिटामध्ये तो मुलगा त्या घरच्यांना भेटू शकतो अशा प्रकारे आपण ते काय म्हणजे टॉवरच्या अनुषंगाने आपण त्याच व्यतिरिक्त महिलांची आपण टीम बनवलेली आहे ते महिला ज्या ठिकाणी खरेदीला जातात त्या ठिकाणी देखील छेडछाड किंवा असं काही गैरप्रकार होऊन आहेत म्हणून एक आपण त्या ठिकाणी टीम दररोज जोपर्यंत तो प्रोग्राम आहे तोपर्यंत ती टीम राहणार आणि एक हा वाहतुकीच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर आपण जे जुन्नर फाटा इकडं नाशिक बायपास त्याच्यानंतर पूनम चौक इथं मांजरवाडी चौक आणि या ठिकाणी रिलायन्स बायपास या ठिकाणी आपण पूर्ण आपली एक चार चार पाच पाच कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांची टीम त्या ठिकाणी आपण लावणार आहे आणि ते ट्रॅफिक पूर्ण जे गावात जाणार ट्रॅफिक आहे ते पूर्ण आपण बाहेरनं डायव्हर्ट करणार आहे जेणेकरून आतमध्ये ज्यावेळेस गर्दी असेल त्यावेळेस कुठल्याही वाहनांची वर्ध राहणार नाही आणि कुठलाही बाबा यात्रेमध्ये कुठल्याही प्रकारचं चुकीचं काही घटना होणार नाही ॲक्सिडेंट वगैरे होणार नाही याची आपण पुरेपूर काळजी घेणार मोठ्या प्रमाणात पार्किंग होतं त्यामुळं तिथं आता म्हणजे विनंती आहे की तुम्ही पार्किंग करावी त्या अनुषंगाने मला असं वाटतं की ते शंभर टक्के पार्किंगची व्यवस्था करतील पार्किंगची व्यवस्था जर झाली तर आपल्या मॅक्झिमम अडचणी या ठिकाणी दूर होतील पार्किंगची व्यवस्था झाली तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तोच आहे पार्किंगचा आणि दुसरी एक गोष्ट आहे जर पार्किंग देताना जर ती म्हणजे काहीतरी ठराविक रक्कम घेऊन जर पार्किंग केली तर ती किंवा पावती वगैरे टोकन वगैरे हो दिलं त्यांना तर ह्या गाड्या चोरीला जाण्याचं बिलकुल जाग्यावरती स्टॉक होती एखादा टोकन दिलं समजा तुमची दहा नंबरला गाडी लावलेली आणि ते दहा नंबरचं टोकन तुमच्यामध्ये दिलं तर ते टोकन दिल्याशिवाय गाडी परत द्यायची नाही असं जर केलं तर तुमची एक ही गाडी मला शंभर टक्के गॅरंटी तुमची तुमची एकही गाडी चोरीला जाऊ शकत नाही पेएन पार्क कर पे करावं काय दहा रुपये जरी त्याचं जेवढं कमीत कमी शुल्क ठेवलं हो। तेवढं चांगलं आपण यात्रेमध्ये एवढा खर्च करतो फिरायला आल्यानंतर पाण्यामध्ये बसायचं म्हटलं तरी तुमची दोनशे तीनशे रुपये हो फी असते दहा रुपये गाडीच्या सुरक्षेसाठी आपली पन्नास हजाराची साठ हजाराची एक लाखाची गाडी असते कमीत कमी दहा रुपये दिले पी पार्कला तर मला वाटतंय की बाबा तुमची गाडी सुरक्षित आहे गावकऱ्यांबाबत आपली अशी काही बैठक झाली आहे बरोबर आम्ही कावळा बैठकीला गेलो होतो आमच्या ज्या काही आमच्या अडी अडचणी आहेत किंवा आम्हाला ज्या गोष्टी आवश्यकता आम्ही त्या ठिकाणी बोलून दाखवलेल्या आहेत कार्यक्रम पंचायत आम्हाला शब्द दिलाय आम्ही पूर्तता करणार आहोत त्याच्या